नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी छान असे मोदक बनवते आहे. अगदी सोपे आहेत बनवायला, गॅसचा वापर न करता झटपट बनणारे आहेत. तर आता मी लगेच सुरुवात करते. हे मी इथे मारी बिस्किट घेतलं आहे, हे खोलून घेते पहिलं. आता मी ते एक पॅकेट घेतलं आहे, हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घालून घेते. मी इथे बिस्किट घालून घेतली भांड्यामध्ये, वाटून घेते. मी इथे मिक्सरला बिस्किट वाटून घेतली आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी बिस्किट वाटून एका प्लेटमध्ये काढून घेतलं. एक चमचाभर मलाई घालून घेते, दुधावरची साय आहे, खूप छान चव लागते एकदम. आणि मिक्स करून घेते. तुम्हाला गोड हवं असेल तर थोडीशी साखरेचा वापर केला तरी चालेल, वाटलेली साखर घालून घ्यायची. तर कमी गोड आवडत असेल तर असंच करून घ्या. एक चमचा मी खोबऱ्याचा किस घालून घेते आणि मिल्क पावडर आहे ती पण घालून घेतली आहे. एक चमचा असेल तर घाला, नाही घातला तरीही छान होतं असं पण. आता आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा साखर घालून घेते, कारण मारी बिस्किट कसं गोडीला कमी असतं ना, त्याच्यामुळे मी घालते. जर नको गोड असेल, कमी गोड पाहिजे असेल ना तुम्हाला, तर नाही घातलं तरी चालेल, पण मी आता घालते. साखर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. इथे मी साखर घालून मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आता थोडं थोडं दूध घालून घेते. एकदम दूध घालायचं नाही, जसं लागेल तसं घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचंय. इथे मी थोडं थोडं दूध घातलं आणि व्यवस्थित असं मळून घेतलं, मिक्स करून घेतलंय. आता मी मोदक बनवायला घेते. हे मी मोदकचा साचा घेतलाय, थोडंसं तूप लावून घ्यायचं. जर मलाई नसेल ना तर याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्या तुम्ही, छान असं होतात. ते पिस्ता, काजू तुम्हाला जसं काय आवडेल त्याप्रमाणे तुम्ही सजावटसाठी घेऊ शकतात. इथे मी आता हे थोडं पिस्ता घेतलाय, केशर असेल तर केशर घ्या, काही चालेल. आणि भरून घ्यायचंय व्यवस्थित असं. दोन्ही बाजूला घट्ट असं भरून घ्यायचंय. इथून पण घट्ट दाबून घ्यायचं असं. व्यवस्थित भरलं गेलं ना की आकार पण छान येतो असं. आणि पाहू शकता किती मस्त आपला हा मोदक तयार झालाय, सुंदर असा. झटपट अगदी गॅसचा वापर न करता मोदक बनले जातात. आता मी अजून एक बनवून दाखवते. म्हणजे काजू वगैरे ठेवला ना तरी चालेल.
इकडून पण असं थोडंसं दाब द्यायचा, गच्च भरून घ्यायचं व्यवस्थित असं. खूप सुंदर असे मोदक आहे तयार झाले आहेत. आता मी असे सर्व मोदक बनवून घेते. इथे आपले एकदम झटपट असे मोदक तयार झाले आहेत. खूप सुंदर एकदम गॅसचा वापर न करता एकदम 10 मिनिटात तयार होणारे हे मोदक आहेत. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आरती जेव्हा करतो त्यासाठी द्यायला पण लोक सर्वांना हे मोदकची रेसिपी आपल्या गणपती बाप्पाला पण नक्कीच आवडेल आणि परिवाराला पण आपल्या नक्की सर्वांना आवडेल. मोदकची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.